राशीन तालुका कर्जत येथून कत्तलीच्या उद्देशाने डांबून ठेवलेल्या 16,80,000 रुपये किमतीच्या 26 गोवंशीय जनावरांची सुटका, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. महापोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. नमूद आदेशान्वये दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार सोमनाथ झांबरे, बाळासाहेब खेडकर, रमीज राजा आत्तार, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर व अरुण मोरे अशांचे पथक तयार करून कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले. दिनांक 12/7/2025 रोजी पथक कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की राशीन गावामध्ये आळसुंदा रोड येथे सचिन मोहन आढाव, राहणार राशीन, तालुका कर्जत याच्या घराच्या पाठीमागील काटवणात व हिरामन उर्फ भाऊसाहेब आढाव, राहणार राशीन, तालुका कर्जत याच्या घरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये बबलू उर्फ इरफान कुरेशी व त्याच्या साथीदारांनी गोवंश जातीची जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने निर्दयतेने डांबून ठेवले आहेत. पथकाने पंचांसमक्ष मिळालेल्या माहितीवरून नमूद ठिकाणी छापा टाकला असता घटना ठिकाणी गोवंश जातीची जनावरे निर्दयतेने बांधून ठेवल्याचे दिसून आले. तसेच घटना ठिकाणावरून 16,80,000 रुपये किमतीचे एकूण 26 गोवंश जातीची जिवंत जनावरे ताब्यात घेण्यात आली आहेत. सदरची कारवाई सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलबुर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, गणेश उगले, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत उपविभाग यांची सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.